दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड येथील प्राचीन श्रीराम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण अशोक महाराज विखरणकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांना हार्मोनियम व तबल्याची साथ राधेश्याम चव्हाण, सुहास निकम, संकेत राऊत यांनी दिली. मंदिरामध्ये गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र उत्सवात प्रारंभ झाला व रोज सकाळी अभिषेक, पूजा आरती, दुपारी चार ते सहा सामूहिक रामायण पठण, रामरक्षा पठण तसेच रामभजन हरिपाठ कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर दररोज प्रभू श्रीरामांचा वनवासातील राम मोराचा आरास, पुष्पक विमान, द्राक्षाची आरास, मोगरा महोत्सव तसेच श्रीराम जन्मोत्सव निमित्त झेंडूच्या फुलांची आरस करण्यात आली होती. तसेच दुपारी महिला मंडळाचा भजनाचा कार्यक्रम तर रात्री आठ वाजता स्वामी कृपा छत्र भजनी मंडळतर्फे श्रीराम भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. तर संध्याकाळी साडेसात वाजता प्रभू श्रीरामाची रामनवमी निमित्त मिरवणुकीला नगर परिषदेपासून सुरुवात करण्यात आली असून मिरवणुकीमध्ये छोटा चिमुकला साई सुजित बडोदे यांनी श्रीरामाचे धनुर्धारी वेशभूषा परिधान केली. मिरवणूक वरचेगाव, माजी आमदार कासलीवाल मार्ग, डांबरविहीर, पंचशील नगर, बागवानपुरा, शिंपटगल्ली, रंगमहाल, पुन्हा नगर परिषद व श्रीराम रोड, शिवाजी महाराज चौक, सोमवारपेठ, आठवडे बाजार या मार्गाने काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप आठवडे बाजार येथे करण्यात आला. मिरवणुकीमध्ये हजारो रामभक्त व शिवभक्त उपस्थित होते. तर दिनांक अठरा एप्रिल रोजी बारा ते तीन वाजेपर्यंत श्रीराम मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मिरवणुकीमध्ये रात्री दहा वाजेच्या दरम्यान नाचण्यावरून काही कार्यकर्त्यांमध्ये वाद झाले असून काही काळ मिरवणूक पोलिसांना थांबवावी लागली. यावेळी पी आय कैलास वाघ यांनी चोख बंदोबस्त ठेवला. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.